कल्याण शहरातील लाल चौकी आग्रा रोड येथील शारदा मंदिर संस्था कल्याण या संस्थेच्या सभागृहात शारदा मंदिर संस्थेच्या अध्यक्षा वैजयंती गुजर घोलप यांचा साठावा वाढदिवस काल संस्थेचे सर्व संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांच्या वतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता शारदा मातेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा वैजयंती गुजर घोलप यांचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी स्वागत केले. शारदा मंदिर संस्थेच्या अध्यक्षा तथा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माजी महापौर वैजयंती गुजर घोलप यांना सर्वांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी संस्थेचे उपाध्यक्ष विजय शिंदे, संस्थेच्या माजी सचिव नलिनी जोशी, संस्थेचे सचिव सौरभ दत्त कुलकर्णी, संस्थेचे खजिनदार सुधाकर बोरसे तसेच संस्थेचे संचालक रमेश मोरे, संस्थेचे संचालक शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेचे मुख्याध्यापक आर डी पाटील, शारदा मंदिर प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पटवर्धन सर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संस्थेचे सर्व संचालक तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अध्यक्षा वैजयंती गुजर घोलप यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. भविष्यात शारदा मंदिर संस्थेचा डंका सर्वत्र वाजेल अशा प्रकारची कामगिरी आपणा सर्वांकडून घडेल अशी प्रतिक्रिया वैजयंती गुजर घोलप यांनी व्यक्त केली. यावेळी सर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक विभागाचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.